कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही जितकं पुढे जायचा प्रयत्न करता तितकंच काही लोक आतून अस्वस्थ होतात? तुमचं बोलणं, तुमचं उठणं बसणं, तुमची प्रगती, तुमचं थोडंसं यशसुद्धा काही लोकांना सहन होत नाही. आणि सगळ्यात दुःखद गोष्ट म्हणजे हे लोक शेजारचे नसतात, हे लोक ओळखीचे नसतात, हे लोक तुमच्याच भावकीतले असतात, तुमच्याच घरात येतात, तुमच्याच नावानं हसतात, पण आतून तुमच्याच अपयशाची वाट पाहत असतात. तुम्ही काही चांगलं केलं तर कौतुक नाही, दोष शोधला जातो. तुम्ही काही मिळवलं तर आनंद नाही, संशय निर्माण केला जातो. आणि तुम्ही शांत राहिलात तर ते समजतात हा कमजोर आहे. अशा लोकांसोबत भांडण करून काही मिळत नाही, त्यांना समजावून सांगून काही होत नाही आणि स्वतःला सतत योग्य ठरवण्याच्या नादात आपणच आतून थकतो. खरं सांगायचं तर जळणारी माणसं कधीही सरळ समोर येत नाहीत. ते टोमण्यातून बोलतात, तुलनामधून वार करतात आणि तुमच्या यशात सुद्धा नकारात्मकता शोधतात. अशा वेळी प्रश्न हा नसतो की ते असे का वागतात, खरा प्रश्न असतो आपण त्यांच्यासमोर कसं वागायचं. कारण चुकीच्या पद्धतीनं वागलात तर ते तुम्हाला मानसिकदृष्ट्या संपवतात आणि योग्य पद्धतीनं वागलात तर त्यांची जळजळच तुमची ताकद बनते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे भावकीतील जळणाऱ्या लोकांसमोर वागण्याचे 41 कडक नियम. हे नियम तुम्हाला कोणावर सूड घ्यायला शिकवणार नाहीत, पण स्वतःचा आत्मसन्मान कसा वाचवायचा, मानसिक शांतता कशी टिकवायची आणि शांतपणे पुढे कसं जायचं हे नक्की शिकवतील. हा व्हिडिओ कोणावर बोट दाखवण्यासाठी नाही, तर डोळे उघडण्यासाठी आहे. कारण प्रत्येक जळणाऱ्या माणसाला उत्तर द्यायची गरज नसते. काही वेळा तुमचं शांत यशच सर्वात मोठं उत्तर असतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित यातला एखादा नियम तुमचं आयुष्य हलकं करेल आणि तुम्हाला खूप मोठ्या मानसिक ओझ्यापासून मुक्त करेल. 41 कडक नियम. नंबर 1, त्यांच्या मताला जास्त महत्त्व देऊ नका. जे लोक तुमच्या प्रगतीवर खुश नाहीत त्यांचं मत कधीच तुमचं भलं करणार नाही. ते तुमचं भविष्य ठरवू शकत नाहीत. मत ऐकणं ठीक आहे, पण निर्णय नेहमी स्वतःच्या बुद्धीने घ्या. नंबर 2, प्रत्येक टोमण्याला उत्तर देऊ नका. प्रत्येक टोमण्यावर बोलायला गेलात तर तुम्हीच मानसिकदृष्ट्या थकता. शांत राहणं म्हणजे हार नाही, तर स्वतःवर नियंत्रण आहे. कधी कधी दुर्लक्ष हाच सर्वोत्तम उपाय असतो. नंबर 3, स्वतःला दोष देणं थांबवा. त्यांची जळजळ तुमच्या चुका नसतात. तुमचं पुढे जाणं हेच त्यांना सहन होत नाही. स्वतःवर संशय घेणं थांबवा. तुम्ही चुकीचे नाही, तुम्ही फक्त पुढे जात आहात. नंबर 4, तुलना करणं लगेच बंद करा. तुलना केल्याने आत्मविश्वास कमी होतो. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. तुमचा वेग, तुमची दिशा वेगळी आहे. इतरांशी नाही, फक्त कालच्या स्वतःशी तुलना करा. नंबर 5, भावनिक प्रतिक्रिया देऊ नका. भावना दाखवल्या की समोरच्याला ताकद मिळते. ते तुमची चिडचिड एन्जॉय करतात. शांत राहणं हीच खरी ताकद आहे. सगळं मनात ठेवायचं नाही, पण सगळं दाखवायचंही नाही. नंबर 6, मनात राग साठवू नका. रागाने समोरच्याचं काही बिघडत नाही, पण तुमचं मन अस्वस्थ होतं. राग निर्णयशक्ती कमजोर करतो. माफ करा, पण विसरू नका. मन शांत ठेवा, पुढे चला. नंबर 7, सगळे माझ्या विरुद्ध आहेत असं समजू नका. काही लोक कायम नकारात्मकच असतात. त्यांच्यामुळे सगळं जग वाईट नाही. स्वतःला बळी समजणं थांबवा. तुमच्याकडे अजूनही चांगले लोक आहेत. फक्त योग्य लोक ओळखा. नंबर 8, स्वतःवरचा विश्वास घट्ट ठेवा. लोक जळतात म्हणजे तुम्ही काहीतरी बरोबर करताय. स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका. तुमची वाट योग्य आहे. थोडं एकटं वाटेल, पण शेवट गोड असेल. नंबर 9, कमी बोला, मोजून बोला. जास्त बोलणं म्हणजे जास्त माहिती देणं आणि माहिती म्हणजे शस्त्र. प्रत्येकाला सगळं सांगायची गरज नाही. शांत, मोजके शब्द वापरा. बोलण्यापेक्षा निरीक्षण जास्त करा. नंबर 10, तुमचे प्लॅन कुणालाही सांगू नका. प्लॅन सांगितले की अडथळे वाढतात. लोक मुद्दाम नकारात्मकता पसरवतात. आधी काम पूर्ण करा, यश मिळू द्या, मग बोलणं आपोआप सुरू होईल. नंबर 11, उत्तर देताना शांत राहा. थंड डोक्याने दिलेलं उत्तर प्रभावी असतं. ओरडून दिलेलं उत्तर कमजोरी दाखवतं. शांतपणा समोरच्याला गोंधळात टाकतो. तुमचं नियंत्रण दिसतं आणि तुमची किंमत वाढते. नंबर 12, अफवांवर खुलासा देऊ नका. प्रत्येक अफवेचं उत्तर द्यायची गरज नसते. खरं कधीच लपून राहत नाही. वेळ सत्य बाहेर आणते. तुमचं काम बोलू द्या, शब्द वाचवून ठेवा. नंबर 13, उपहासाने हसू नका. उपहास भांडण वाढवतो. तो तुम्हालाच खालच्या पातळीवर आणतो. सभ्यपणा हा कमजोरी नाही. शांत आणि सुसंस्कृत वागणं ठेवा, तेच जास्त प्रभावी असतं. नंबर 14, मला फरक पडत नाही असं दाखवू नका. खरंच फरक पडत नसेल तर दाखवण्याची गरज नाही. दाखवणं म्हणजे आतून त्रास होतोय. नैसर्गिक राहा, ओव्हर ॲक्टिंग टाळा, शांत आत्मविश्वास ठेवा. नंबर 15, गरज नसलेला संवाद टाळा. सगळ्यांशी सगळं बोलणं आवश्यक नाही. काही अंतर आरोग्यासाठी चांगलं असतं. दुरी म्हणजे तुटणं नाही, ती संरक्षण असते. स्वतःची मानसिक शांतता जपा. नंबर 16, आत्मसन्मान कधीही सोडू नका. नात्यासाठी स्वतःला कमी लेखू नका. आत्मसन्मान गेला की सगळं संपतं. तुमची किंमत तुम्हीच ठरवता, इतरांनी नाही. आदर मागू नका, पात्र बना. नंबर 17, जास्त गोड बोलणं टाळा. अति गोडवा लोक गैरसमज करतात, तो कमजोरी समजला जातो. स्पष्ट आणि ठाम बोला. सभ्य पण ठोस राहा. तोच संतुलित मार्ग आहे. नंबर 18, स्वतःला कमी लेखू नका. तुम्ही स्वतःचा मान ठेवला नाही तर इतर कधीच ठेवणार नाहीत. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमची किंमत ओळखा आणि तशीच वागणूक ठेवा. नंबर 19, विनाकारण मदत करू नका. जिथे कदर नाही तिथे मदत व्यर्थ जाते. लोक सवय लावून घेतात. मदत करा, पण मर्यादेत, स्वतःचं नुकसान करून नाही. नंबर 20, त्यांच्या समस्या ऐकण्यात अडकू नका. कधी समस्या नसतात, तर माहिती काढण्याचा डाव असतो. प्रत्येक गोष्टीत सहभागी होऊ नका. तटस्थ राहा. स्वतःचं आयुष्य प्राधान्य ठेवा. नंबर 21, खोटं कौतुक करू नका. खोटं कौतुक लगेच ओळखलं जातं. ते तुमचाच दर्जा कमी करतं. खरे राहा, मोजकं आणि प्रामाणिक बोला, तेच टिकतं. नंबर 22, सोशल मीडियावर सगळं दाखवू नका. प्रत्येक गोष्ट पोस्ट करण्यासाठी नसते. तुमचं आयुष्य खास आहे. लोक पाहून जळतात. गोपनीयता ठेवा, शांतपणे जगा. नंबर 23, कमकुवत बाजू कुणालाही सांगू नका. जळणारे लोक तुमच्या कमकुवत ठिकाणीच वार करतात. विश्वास फार निवडक ठेवा. सगळ्यांसमोर उघडे होऊ नका. स्वतःचं संरक्षण करा. नंबर 24, आर्थिक गोष्टी गुप्त ठेवा. पैशावरूनच जास्त वाद होतात, ईर्ष्या वाढते. तुमचं उत्पन्न, खर्च गुप्त ठेवा. स्पष्टीकरण देऊ नका. शांत राहा. नंबर 25, व्यवहार नेहमी स्पष्ट ठेवा. भावकीत अस्पष्ट व्यवहार धोकादायक असतात. तोंडी बोलण्यावर विसंबू नका. सगळं स्पष्ट ठेवा. कागदोपत्री व्यवहार करा. नातं आणि व्यवहार वेगळे ठेवा. नंबर 26, उधारी आणि भागीदारी टाळा. पैसे आणि नातं मिसळलं की वाद होतो, विश्वास तुटतो. उधारी टाळा. भागीदारी विचारपूर्वक करा. शांतता टिकवा. नंबर 27, मध्यस्थांपासून सावध राहा. काही लोक दोन्हीकडे आग लावतात. ते स्वतः मजा घेतात. त्यांच्यापासून अंतर ठेवा. थेट संवाद ठेवा. गैरसमज टाळा. नंबर 28, आपलेच आहेत या भ्रमात राहू नका. नातं महत्त्वाचं आहे, पण स्वभाव जास्त महत्त्वाचा. सगळे आपलेच असतीलच असे नाही. डोळे उघडे ठेवा, वास्तव स्वीकारा. नंबर 29, स्वतःच्या कौशल्यांवर काम करा. यश हेच सर्वात शांत उत्तर असतं. लोकांना बोलू द्या. तुम्ही स्वतःला घडवत राहा. कौशल्य वाढवा. प्रगती थांबवू नका. नंबर 30, रोज स्वतःला सुधारत राहा. दररोज थोडं चांगलं व्हा. तुमची वाढ त्यांना जळवते, पण तुम्हाला पुढे नेते. सातत्य ठेवा, यश तुमचं होईल. नंबर 31, यश शांतपणे मिळवा. गाजावाजा न करता मिळालेलं यश टिकतं. दिखावा टाळा. कमी बोला, जास्त करा. लोक स्वतः लक्ष देतील. शांत यश मोठं असतं. नंबर 32, परिणाम बोलू द्या. स्पष्टीकरण देऊ नका. परिणाम स्वतः उत्तर देतील. कृती शब्दांपेक्षा मोठी असते. कामावर लक्ष ठेवा, बाकी सगळं आपोआप होईल. नंबर 33, दीर्घकालीन विचार करा. तात्काळ उत्तर देणं सोपं असतं, पण त्याचे परिणाम मोठे असतात. दूरगामी विचार करा. भावनेवर नाही, बुद्धीवर निर्णय घ्या. भविष्य सुरक्षित ठेवा. नंबर 34, योग्य लोकांची संगत ठेवा. संगत आयुष्य घडवते किंवा बिघडवते. समजूतदार लोक निवडा.
जे तुम्हाला वाढवतील, तुमचं संरक्षण करतील, तेच खरी संपत्ती आहेत. नंबर 35, स्वतःचं मूल्य ओळखा. तुमची किंमत इतर ठरवू नयेत, तुम्ही स्वतः ठरवा. स्वतःचा मान ठेवा, तसंच आयुष्य जगा. नंबर 36, गरज पडल्यास अंतर ठेवा. दूर जाणं म्हणजे पळणं नाही, ते स्वतःला वाचवणं आहे. प्रत्येक नातं टिकवायलाच हवं असं नाही. मानसिक शांतता महत्त्वाची आहे. धैर्याने अंतर ठेवा. नंबर 37, अपमान कधीही सहन करू नका. शांत राहा, पण अपमान सहन करू नका. स्वतःसाठी उभे राहा. आदर मागू नका, तो मिळवायला शिका. नंबर 38, सीमा ठरवा. सगळ्यांना सगळं मोकळं देऊ नका. सीमा असणं गरजेचं आहे. त्या तुमचं संरक्षण करतात. लोकांना सवय लागू देऊ नका. स्वतःवर नियंत्रण ठेवा. नंबर 39, त्यांच्या बदलाची वाट पाहू नका. जे बदलायचे असतात ते स्वतः बदलतात. तुमचा वेळ वाया घालवू नका. स्वतःवर लक्ष द्या, तेच शहाणपण आहे. नंबर 40, लगेच माफी मागू नका. चूक नसेल तर झुकू नका. सतत माफी मागणं कमजोरी बनतं. स्वतःचा विचार करा. योग्य तेव्हाच माफी मागा. आत्मसन्मान जपा. नंबर 41, तुमचं आयुष्य थांबवू नका. कोणी जळत असेल तरी तुमची वाट थांबवू नका. पुढे चालत राहा. स्वतःसाठी जगा. तुमचं यशच अंतिम उत्तर आहे. मित्रांनो, आज आपण जे काही ऐकलं ते कोणाविरुद्ध भडकण्यासाठी नाही, तर स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. लक्षात ठेवा, भावकीतील जळणारी माणसं तुम्हाला हरवण्यासाठी नाही, तर तुम्ही स्वतःच गोंधळून जावं यासाठी वागत असतात. जर तुम्ही सतत प्रतिक्रिया देत राहिलात तर तुम्हीच थकता. पण जर तुम्ही शांत राहून स्वतःवर काम करत राहिलात तर त्यांची जळजळ तुमचं काहीच बिघडवू शकत नाही. प्रत्येक नातं टिकवणं गरजेचं नसतं, पण स्वतःचा आत्मसन्मान टिकवणं गरजेचं असतं. कधी कधी दूर जाणं हे कमजोरी नसतं, तर स्वतःला वाचवण्याचा सर्वात हुशार निर्णय असतो. तुमचं आयुष्य कोणाच्या मतावर, कोणाच्या जळजळीवर किंवा कोणाच्या टोमण्यांवर थांबवू नका. कारण जे लोक आतून जळतात ते बदलणार नाहीत, पण तुम्ही बदलून अजून मजबूत नक्की बनू शकता. शांत रहा, मर्यादा ठेवा, स्वतःची किंमत ओळखा आणि पुढे चालत राहा. कारण शेवटी तुमचं शांत यशच त्यांना दिलेलं सर्वात कडक उत्तर असतं. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला कुठेतरी भिडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला आज याची खरी गरज आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका वास्तव विषयासोबत भेटूया. तोपर्यंत स्वतःसाठी जगा, शांतपणे जिंका.